Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे इकॉनॉमिक्स म्हणजेच अर्थशास्त्र. एकोणपन्नास हा त्याचा कोड नंबर आहे आणि ही बारावी कला आणि वाणिज्य म्हणजे आर्ट्स आणि कॉमर्स या दोन्ही शाखांना उपयुक्त प्रश्नपत्रिका आहे. प्रश्नपत्रिका तेरा मार्च दोन हजार तेवीसला झालेला हा पेपर आहे. इथे दिनांक दिलेली आहे, म्हणजे ही मागच्या वर्षाची प्रश्नपत्रिका आहे, ती आपण सोडवणार आहोत. सेट नंबर इथे टाकायचा जागा दिलेली असते. तीन तासाचा वेळ आहे, आठ पेजेस आहेत, ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका. पहा, इथे सूचना दिलेल्या आहेत, त्या सगळ्या वाचायच्या आणि फॉलो करायच्या. इयत्ता बारावीची ही बोर्ड परीक्षेची अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे पुढे जाताना मी त्याची कारणं सांगते. ही प्रश्नपत्रिका जी आहे ती मी मॉडेल ॲन्सरसहित देणार आहे. मॉडेल ॲन्सर कोणते, तर जे पेपर चेकिंग करण्यासाठी जे पेपर चेक करतात शिक्षक, टीचर, त्यांना उत्तरपत्रिका मिळते, त्याला मॉडेल ॲन्सर म्हणतात. त्याची प्रत मी इथे तुम्हाला देणार आहे की जेणेकरून तुम्हाला अर्थशास्त्राचा पेपर कसा सोडवायचा, कसं उत्तर लिहायचे, नेमकं काय लिहायचं, कसं चेकिंग केली जाते केली जाते तुमची उत्तरपत्रिका, ते तुम्हाला यावरून कळेल. महत्त्वाच्या सूचना वाचून फॉलो करा. पहा, ही आहे कॉन्फिडेन्शियल मॉडेल ॲन्सरची प्रत आहे दो दोन हजार तेवीसची, तेरा मार्च दोन हजार तेवीस. हे इथं लहा कॉन्फिडेन्शियल लिहिलेलं आहे की ही फक्त जे पेपर चेक करतात त्यांना मिळते. इकॉनॉमिक्स हा नंबर दिलेला आहे, एकोणपन्नास कोड नंबर. इथं म्हटलं आहे model answers and scheme of marking, की गुणदान कसं करायचं ते शिक्षकांना मार्गदर्शन आहे. मग यावरून तुम्हाला तुमचा पेपर कसा लिहायचा ते कळेल. तीन तासाचा वेळ, सहा पेजेस आणि ऐंशी गुण आहेत. आपण आता प्रत्येक प्रश्नाचं मॉडेल ॲन्सर पाहूया. आता अशा सूचना ज्या आहेत ह्या तुमच्या उत्तर तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये असतात. या सूचना तुमच्यासाठी आहेत. स्क्रीनशॉट काढून घेत राहा. आणि या सूचना ज्या आहेत त्या आमच्या उत्तरपत्रिकेमध्ये, म्हणजे शिक्षकांना जी उत्तरपत्रिका येते त्यात सूचना आहेत. काय आहेत ते समजून घ्या. एक, उत्तरपत्रिकेच्या मूल्यांकनासाठी नमुना उत्तरपत्रिका ही फक्त मार्गदर्शिका आहे, म्हणजे पेपर चेक करण्यासाठी एक मार्गदर्शन आहे हे. दोन, परीक्षकांना विनंती की विद्यार्थ्यांच्या विषयाच्या ज्ञानावर आधारित उत्तरांना आकलन क्षमतेनुसार योग्य गुणदान करावे. म्हणजे तुम्हाला जे प्रश्नाचं उत्तराचं आकलन झालंय ते तुम्ही लिहिलंय तर त्याला गुणदान होईल. तीन, परीक्षकांनी उत्तरपत्रिकांचे मूल्यांकन करताना योग्य निर्णय क्षमतेचा उपयोग करावा. म्हणजे योग्य पद्धतीने जिथे स्वमत वगैरे लिहिलेलं असतं तिथे परीक्षकाला स्वतःच्या निर्णय क्षमतेचा वापर करावा लागतो.
आता या सूचनांचा विचार करून तुमचा पेपर चेक केला जातो. आता पहा, ही सूचना महत्त्वाची आहे की ही प्रश्नपत्रिका उत्तरासहित मी पोस्ट केलेली आहे. त्याचे तीन व्हिडिओ लेक्चर आहेत. भाग एकमध्ये पहिला दुसरा प्रश्न सोडवला आहे, भाग दोनमध्ये प्रश्न तिसरा चौथा आणि तिसऱ्या भागामध्ये पाचवा सहावा. हे दीर्घोत्तरी प्रश्नसुद्धा सविस्तर उत्तरासहित मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. ते तुम्ही या चार या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक मी देणार आहे, ते पाहू शकता. कारण या ठिकाणी मी याची उत्तरं देणार नाही, तर फक्त मॉडेल आन्सर काय आहे ते सांगणार आहे. तर हे तीन भाग आहेत, या तीन भागांचे व्हिडिओ तुम्ही पाहिले की तुम्हाला सविस्तर उत्तरं मिळतील. इथे मात्र स्क्रीनशॉट काढून घ्या. आता हे प्रश्न मी वाचलेले आहे, त्याची उत्तरं दिलेली आहेत, मग मी पुन्हा पुन्हा वाचत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. फक्त याचे मॉडेल आन्सर काय आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. पहा, पहिला प्रश्न होता खालील विधाने पूर्ण करा, पाच गुणांचा. इथे हे पाच विधानं विचारलेली आहेत, पर्याय निवडून लिहायचा आहे. आता नेमके पर्याय काय होते तर ते आहेत प्रश्न पहिला अ मधले पर्याय पाच गुणांचे. पहिल्याचं होतं किंमत सिद्धांत, दुसऱ्याचं अपुरी बचत, तिसऱ्याचं घटते, चौथ्याचं वाढती असते, पाचव्याचं व्यस्त संबंध असतो. आणि ते उत्तरपत्रिका मी ज्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सोडवली त्यात ही उत्तरं दिलेली आहेत. दुसरा प्रश्न आहे विसंगत शब्द ओळखायचा आहे पाच गुणांच्यासाठी आणि पाच गट दिलेले आहेत. तर पाहूया आपण, हे तीन गट झाले आणि हे दोन गट, असे पाच गट आहेत. त्याची उत्तरं काय आहेत ती पाहू आपण. विसंगत शब्द ओळखा, ब प्रश्न पाच गुण आहेत. पहिला आहे एकूण खर्च, दुसरा परकीय विनिमय दर, तिसरा आर्थिक वृद्धी व विकासाचा सिद्धांत, तिसरा संपत चौथा संपत्ती कर आणि पाचवा लास्पेअर किंमत निर्देशांक. ज्यांनी हे लिहिलं त्यांना पूर्ण गुण मिळाले असतील. प्रश्न क्रमांक क आहे की अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द लिहायचे पाच गुणांच्यासाठी. तर इथे कोणकोणते शब्द येतात आर्थिक पारिभाषिक ते पाहूया आपण. इथे सांगितलेलं आहे क अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द लिहा, पाच गुण, प्रत्येक अचूक उत्तराला एक गुण आहे. पहिला शब्द राष्ट्रीय उत्पन्न, दुसरा मागणी, तिसरा किंमत लवचिकता, चौथा मक्तेदारीयुक्त स्पर्धा आणि पाचवा कालोपयोगिता. इथे जे तिसरं आहे किंमत लवचिकता, इथे थोडं विश्लेषण करते मी. अनेक विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो पहा की ही जी संकल्पना आहे तिथे किंमत लवचिकताऐवजी काहींनी माग मागणीचे विचलन लिहिलंय. तर मागणीचं विचलन लिहू नका, चूक आहे. कारण मागणीचं विचलन केव्हा होतं, इतर परिस्थिती असा शब्द असता तर इथे विचलन आलं असतं, पण इथे तसा उल्लेख नाही, म्हणून ही किंमत लवचिकतेची संकल्पना आहे. हे पुन्हा ध्यानात घ्या.
प्रश्न क्रमांक ड आहे तर्कविधाने आणि त्याचं कारण त्यावरून पर्याय निवडायचा आहे. पाच गुण आहेत आणि पाच दिलेले आहेत. हे एक, नंतर हे दुसरं, स्क्रीनशॉट काढून घ्या वाटल्यास तुम्ही, नंतर तिसरं, नंतर चौथं आणि हे पाचवं विधान. अशी पाच विधानं दिली आहेत आणि पर्याय निवडायचा, कोणता पर्याय बरोबर आहे ते इथे दिले आहे. ड विधाने व तर्क प्रश्न, खालील पर्यायामधील योग्य पर्याय निवडा, पाच गुण. प्रत्येक अचूक उत्तरास एक गुण मिळेल. पहिल्याचं आहे क, दुसऱ्याचं ड, तिसऱ्याचं क, चौथ्याचं ब, पाचव्याचं क. याचाही तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता किंवा मी व्हिडिओच्या लिंक देणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे पाहू शकता. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, त्यात अ आणि ब आहेत. अ ला सहा गुण आहेत आणि ब ला सहा आहेत. अ दोन अ आणि ब मिळून बारा गुणांचा प्रश्न आहे. खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. आता या प्रश्नासाठी काय मार्गदर्शन केले ते पाहूया. हे आहेत पाच प्रश्न, त्याच्यासाठी मार्गदर्शन केलेलं आहे. प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायच्या, बारा गुण आहेत. अ अ ला सहा गुण आहेत आणि ब ला सहा असे मिळून प्रश्न दुसऱ्याला बारा गुण आहेत. अ ला सहा गुण आहेत. आता गुणांचं विभाजन कसं आहे, संकल्पना ओळखायला एक गुण आणि स्पष्टीकरण करायला एक गुण. तीन सोडवायचे आहेत, सहा गुण म्हणजे एका संकल्पनेला दोन गुण. आता पहिली संकल्पना आहे एकूण प्राप्ती, त्याचा अर्थ लिहिला की एक गुण मिळेल, स्पष्टीकरण केलं की एक गुण. दुसरी संकल्पना पुनर्निर्यात व्यापार, त्याचा अर्थ लिहिला की एक गुण, स्पष्टीकरणाला एक गुण. तिसरी संकल्पना प्रत्यक्ष कर, त्याचा अर्थ लिहायचा, स्पष्टीकरण करायचं. भांडवल बाजाराचा अर्थ लिहायचा, स्पष्टीकरण करायचं. इच्छा अर्थ लिहायचा आणि स्पष्टीकरण करायचं. दोन दोन गुणांच्यासाठी संकल्पना आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. प्रश्न क्रमांक ब आहे फरक स्पष्ट करा. कोणतेही तीन सोडवायचे पाचपैकी सहा गुण आहेत, म्हणजे एका फरकाला दोन गुण. आता यासाठी काय मार्ग मार्गदर्शन दिलंय ते पाहूया आपण. सूचना दिलेल्या असतात. ब फरक स्पष्ट करा, कोणतेही तीन सोडवायचे सहा गुण, प्रत्येक अचूक उत्तरास दोन गुण, म्हणजे एक फरक दोन गुणांना. त्याचंही विभाजन आहे, अर्थ लिहिला तर एक गुण आणि फरकाचा एक मुद्दा लिहिला की एक गुण, म्हणजे अर्थ आणि फरक असा सगळ्या ठिकाणी लिहायचा आहे. अर्थ एक गुण, फरक एक गुण, असं तुमचा पेपर चेक होईल. नंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही तीन सोडवायचे, बारा गुण आहेत आणि याच्यासाठी काय मार्गदर्शन आहे ते पाहूया आपण.
याप्रमाणे तुमचा पेपर चेक केला जाईल. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन, बारा गुण आहेत म्हणजे एका प्रश्नाला चार गुण, प्रत्येक अचूक उत्तरास चार गुण. पहिला प्रश्न होता सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व. आता अनेक मुद्दे आहेत, त्यातले कोणतेही चार मुद्दे लिहायचे. आता यांनी मुद्दे दिलेले आहेत. किंमत निर्धारण, मुक्त बाजार अर्थव्यवस्था, विदेशी व्यापार, आर्थिक प्रारूपांची निर्मिती, व्यावसायिक निर्णय, शासनास उपयुक्त, कल्याणकारी अर्थशास्त्राचा आधार. आता हे मुद्दे सगळे मी त्या व्हिडिओ लेक्चरमध्ये स्पष्टीकरण केलेलं आहे. यातले कोणतेही चार मुद्दे लिहा. दोन, गुणोत्तर पद्धत, त्याच्यात काय लिहायचं, अर्थ लिहायचा, सूत्र लिहायचं आणि गणितीय उदाहरणासहित स्पष्टीकरण, एवढं लिहिलं तर चार गुण. तिसरा प्रश्न, राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये, कोणतीही चार लिहायची. इथे सगळी दिलेली आहेत, आपण त्यातली चार लिहायची. स्थूल आर्थिक संकल्पना, राष्ट्रीय उत्पन्नात अंतिम वस्तू व सेवांचे मूल्य, निव्वळ समग्र मूल्य, विदेशी निव्वळ उत्पन्न, आर्थिक वर्ष, प्रवाही संकल्पना, पैशात व्यक्त केलेले मूल्य, या संकल्पनांच्या पैकी कोणत्याही चार लिहिल्या तर चार गुण मिळतील. चौथा प्रश्न, भारतीय नाणे बाजाराच्या समस्या, कोणत्याही चार लिहायच्या अनेक समस्यांच्या पैकी. दुहेरी रचना, व्याजदरामध्ये समानतेचा अभाव, निधीची कमतरता, हंगामी चढ उतार, वित्तीय समावेशनाचा अभाव, तंत्रज्ञानाच्या सुधारणेतील दिरंगाई. चौथा प्रश्न आहे भारतीय नाणे बाजाराच्या समस्या, कोणत्याही चार सोडवायच्या. दुहेरी रचना, व्याजदरामध्ये समानतेचा अभाव, निधीची कमतरता, हंगामी चढ उतार, वित्तीय समावेशनाचा अभाव, तंत्रज्ञान सुधारणेतील दिरंगाई. हे दोनदा स्लाइड झालेली आहे. पाचवा प्रश्न, घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताचे अपवाद, छंद, कंजूष व्यक्ती, व्यसन, सत्ता, पैसा यापैकी कोणतेही चार लिहायचे आहेत. आणि ते व्हिडिओ तीन तयार झालेले आहेत. सहा प्रश्न मी संपूर्ण सविस्तर सोडवलेले आहेत, ते व्हिडिओ नक्की पहा म्हणजे तुम्हाला समजेलच. आणि या वर्षीची प्रश्नपत्रिका जी आहे अशीच तुमची चेक होणार आहे, फारसा फरक नाही आहे, कारण गुणांचं मूल्यमापन, प्रश्न उत्तराचं मूल्यमापन सेमच आहे. प्रश्न चौथा, खालील विधानाशी सहमत आहात की नाही ते कारण स्पष्ट करायचे. बारा गुण आहेत आणि कोणतेही तीनच सोडवायचे, पाच दिलेले आहेत. याच्यासाठी तुमचा पेपर चेक कसा होणार आहे ते पाहूया आपण. प्रश्न चौथा, खालील विधानांशी आपण सहमत आहात की नाही ते स्पष्ट करा. बारा गुण आहेत आणि कोणतेही तीन सोडवायचे म्हणजे एका प्रश्नाला चार गुण, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी चार गुण. त्यातही विभाजन केलेलं आहे. प्रत्येक विधानाच्या सहमत किंवा असहमत यासाठी एक गुण आणि कारणांसाठी तीन गुण. हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आता विधानं बदलू शकतात पण मूल्यमापनाची ही पद्धत तीच राहणार आहे. पहिल्या विधानाशी सहमत नाही, मग त्याचे अपवाद लिहायचे. श्रमाचा पुरवठा, कृषी उत्पादने, रोख रकमेची गरज, नाशवंत वस्तू, दुर्मिळ वस्तू. आता यातले कोणतेही तीन मुद्दे लिहायचेत, कारण का तर सहमत नाही हे लिहिलं की एक गुण मिळणार आहे आणि मग बाकीचे खालचे तीन मुद्दे लिहिले की तू एकूण चार गुण होतात.
दोन, सहमत आहे. आता इथे काय काय लिहायचं आहे पहा. व्यापार तोल ही संकल्पनेचा अर्थ आणि स्पष्टीकरणाला दीड गुण आहे आणि व्यवहार तोल अर्थ आणि स्पष्टीकरणाला दीड गुण. हे दीड आणि दीड तीन झाले आणि सहमत असहमतचा एक गुण, म्हणजे असे चार झाले. तिसरं, सहमत आहे, त्याचं महत्त्व लिहायचं, योग्य धोरण ठरवणे, कल आणि प्रवृत्तीचा अभ्यास, भविष्यातील आर्थिक घडामोडींचा अंदाज, चलनवाढीचे मोजमाप, आर्थिक माहिती वास्तव स्वरूपात सादर करण्यास मदत, यातले कोणतेही तीन मुद्दे लिहायचे. यातले तीन मुद्दे आणि सहमत असहमत लिहिलं म्हणून तो एक, असे चार गुण. चौथं, सहमत नाही. काय लिहायचं त्यात? तर तात्विक अडचणी, हस्तांतरित देणी, बेकायदेशीर व्यवहारापासून मिळणारे उत्पन्न, विनामूल्य सेवा, स्व उपभोगासाठीचे उत्पन्न, परकीय कंपन्यांचे उत्पन्न, सरकारी क्षेत्र, किमतीतील बदल, यातले कोणतेही तीन मुद्दे लिहायचे. हे तीन आणि हा एक चार. पाचवं विधान, सहमत आहे. सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आणि स्पष्टीकरण केलं की दीड गुण आणि स्थूल अर्थशास्त्राचा अर्थ आणि स्पष्टीकरण केलं की दीड गुण. दीड आणि दीड तीन आणि हा एक चार, असं चार गुणांचं सहमत असहमत. प्रश्न क्रमांक पाचवा आहे. खालील एक तक्ता दिलेला असतो, नंतर आकृती असते आणि उतारा असतो. असे प्रश्नांची उत्तरं द्यायची, त्याच्यावरून आठ गुण आहेत. तीन असतात, त्यापैकी दोनच सोडवायचे, म्हणजे एका प्रश्नाला चार गुण. असा तक्ता दिलेला होता आणि त्यावर एक प्रश्न आहे, तक्ता पूर्ण करा आणि दोन रिकाम्या जागा दिल्या होत्या. आता त्याची उत्तरं आपण पाहूया. पहा, इथे चौकटीमध्ये उत्तरं दिलेली आहेत. खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्या. दोनच सोडवायचेत, आठ गुण. हे पहा, इथे आहे उत्तर अकरा, इथे चौदा, इथे सहा आणि इथे शून्य आपण घेतलेलं आहे ते. नंतर वरील तक्ता पूर्ण केला म्हणून दोन गुण आणि रिकाम्या जागेमध्ये शून्य हा शब्द लिहिला की एक गुण. दुसऱ्या चौकटीत शब्द लिहायचा ऋण, दुसरा प्रश्न, त्याला एक गुण, असे चार गुणांचा हा प्रश्न. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. यानंतर दुसरा प्रश्न होता त्यातलाच, आकृतीमधला रेषीय मागणी वक्र आहे आणि सत्य असत्य लिहायचे चार गुणांच्यासाठी या आकृतीवरून प्रश्न दिलेले होते. हे चार प्रश्न दिलेले होते. इथं सत्य असत्य म्हणजे चुकी बरोबर सारखं लिहायचं आहे. आपल्याला सूचना काय दिल्यात त्या पाहूया. आकृतीमधील रेषीय मागणी वक्र आहे आणि सत्य की असत्य लिहायचं आहे. पहिलं विधान असत्य, दुसरं असत्य, तिसरं असत्य, चौथं सत्य आणि प्रत्येकी एक एक गुण आहे. चार गुणांचा हा प्रश्न. आता प्रश्न तिसरा होता, उतारा वाचून प्रश्न प्रश्नांची उत्तर द्यायची, चार गुण आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
पहा, हा उतारा मोठा आहे. आता या उतार्यावर तीन प्रश्न विचारलेले होते, याची उत्तरं काय आहेत ती आपण आता पाहूया मार्गदर्शक सूचनांच्यामध्ये. पहा, तिसरा उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं. पहिलं, भौगोलिक स्थान, वेळ या संदर्भात किंवा इतर वैशिष्ट्ये इत्यादीच्या सापेक्ष बदलासाठी किंवा बदललेले प्रमाण दाखविण्यासाठी वापरले जाणारे तंत्र म्हणजे निर्देशांक होय. एवढं लिहिलं तर एक गुण मिळेल. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर, निर्देशांकाचा वापर अर्थतज्ज्ञ, शेतकरी, व्यापारी, शासक, शिक्षणतज्ज्ञ आणि मजूर संघाचे पुढारी या सर्वांना आपापल्या क्षेत्रातील योजना आखणे आणि कार्यान्वित करण्यासाठी होतो, त्याला एक गुण. आणि इथे तिसरं स्वमत म्हटलेलं आहे, त्याला दोन गुण आहेत. आणि इथे मात्र तुम्हाला संधी आहे तुमच्या मनाने उत्तर लिहायला, ते तुम्ही तुमचं लिहायचं आहे, त्याचं विशेष मार्गदर्शन नाही. आणि सहावा शेवटचा प्रश्न आहे सविस्तर उत्तराचा, कोणतेही दोन सोडवायचे तीनपैकी आणि सोळा गुण आहेत, आठ आठ गुणांचा एक प्रश्न, त्याच्यासाठी मार्गदर्शक सूचना आहेत. प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन आणि सोळा गुण. पहिल्या प्रश्नामध्ये प्रस्तावना लिहिली की एक गुण, विधान दोन गुण. आता हे पहा, हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाकडे खूप दुर्लक्ष केलं जातं सहाव्या प्रश्नाकडे. दीर्घोत्तरी प्रश्नांच्या गुणांची विभागणी कशी ती समजून घ्या. नंतर तक्ता आणि आकृतीचं स्पष्टीकरण केलं तर दोन गुण, गृहीतकाला एक गुण आणि अपवादाला दोन गुण. आता हे समजून घ्या. दोन, मक्तेदारीचा जो प्रश्न आहे त्याच्यावर मक्तेदारीचा अर्थ लिहिला की दोन गुण. मक्तेदारीची वैशिष्ट्ये, एकच विक्रेता, पर्यायी वस्तूंचा अभाव, प्रवेशावर निर्बंध, बाजार पुरवठ्यावर पूर्ण नियंत्रण, किंमत करता, मूल्यभेद, उद्योगसंस्था हाच उद्योग, कोणतेही सहा मुद्दे लिहायचे. हे सहा आणि हे दोन असे मिळून आठ गुण होतात. प्रश्न तिसरा, सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं आहेत. शासनाच्या कार्यात वाढ, लोकसंख्येची वेगाने होणारी वाढ, वाढते शहरीकरण, संरक्षण खर्चातील वाढ, लोकशाही शासन पद्धतीचा प्रसार, भाववाढ, औद्योगिक विकास, आपत्ती व्यवस्थापन. आणि आठ मुद्दे आहेत आणि आठ गुण आहेत. त्याच्यात या प्रश्नातच मूळ आठ मुद्दे आहेत, त्यामुळे त्याला आठ गुण. धन्यवाद. अशा प्रकारे आपण मागच्या वर्षाची म्हणजे दोन हजार तेवीसची बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका मॉडेल ॲन्सरसह सोडवलेली आहे. तसेच सविस्तर उत्तरांचे तीन व्हिडिओ या चॅनलवर आहेत. प्लेलिस्ट जर तुम्ही पाहिली तर त्या प्लेलिस्टवर क्रमाने मागील बऱ्याच दोन तीन वर्षांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या जर पाहिल्या तर तुमचा येणारा पेपर नक्कीच खूप तुम्हाला सोपा जाईल, छान जाईल. या मॉडेल ॲन्सरचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. या चॅनलची प्लेलिस्ट पहा, आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही खूप खूप शुभेच्छा.